Welcome back to my channel. मी आणि आत्ती निघालो आता शेपूचीभाजी आणायला. आज सोमवार आहे ना, म्हटलं सोमवारला संध्याकाळी भाजी बनवूया. त्या दिवशी तुम्ही मला तसं पण रेसिपी विचारली होती, पण मी भाजी ऑलरेडी अगोदर केलेली होती, शूट काय घेतलं नव्हतं, म्हणून आलोय आत्ता दोघीजण. आणि शेपूचीभाजी म्हणजे आमच्याकडं असं म्हणतात की सोमवार जर असला तर शेपूचीभाजी मुळा खाल्ल्याशिवाय सोमवार रुजू नसतो, आहे ना ती उपवास सोडताना. <laughs> मग त्याच्यामुळे थोडीफार निघल तेवढी आता न्यायला आलोय आम्ही इथं. तर चला आपण काढून घेऊया भाजी इथं. त्या दिवशी नेली होती आपण खुडून, बघा आता एवढी आली, आज कराय पुरतीच आहे.
हा, आता नाही निघत.
हम्म त्याला फुलं आले ती या शेपूला
हा, फुलं आली ती होय.
काढायला. हा
बी होत्यात आता ते.
बी होतात. हा ही बघितला तुम्हाला प्रश्न पडला असेल हे काय आहे. ह्याच्यामध्ये कॉक आहे आणि मातीनं असं मुजून जाते म्हणून त्याला पाईप घातले साईडनं. केशिंग पाईप म्हणते ती घातली त्याला.
हा हा
हा केशिंग पाईप. इकडच्या तर काढून घेते मी भाजी. फुटतंय तसं बी.
लई थोडी निघते काय वाटत होत.
हा ठीक आहे, भाजी कराय पुरते आपल्याला सोमवारला तर झाली. एवढी निघाली बघा भाजी, आज कराय पुरती झाली. भाजी घेऊन आलो लगेच आणि म्हटलं चला अगोदर पूजा करून घेऊया. चहा बनवायला ठेवला आणि मग लगेच इथं मी पूजेला बसले. सकाळी थोडीशी काही गडबडच होती, त्याच्यामुळे सकाळी काही झालंच नाही, म्हणून म्हटलं आता निवांत जरा पूजा करून घेऊया. शिवामूठ वगैरे वाहिली आणि मग म्हटलं चला आता पाया पडून घेऊया आणि मस्त असा चहा घेऊया आणि मग स्वयंपाकाच्या तयारीला लावूया. तर चहाला काय अजून उकळी आलीच नव्हती आणि इकडं आरोदाची लुडबुड सुरूच होती मध्ये. मामा भाजी घेऊन आले तर खाणे लगेच पिशवीतनं खाली ओतली. शेपू इथं धुवून ठेवले, आता स्वयंपाकाची तयारी लागली मी. कसं कसं असते मामा भाजी म्हणजे मामा चालले होते खर्डीला आणि मी म्हणलं, मामाने विचारलं भाजी तात्पुरती काय आणायची, म्हणजे आपला आठवडी बाजार बुधवारी असतो ना.
हसत्यात
आणि मग मामांना मी म्हणलं कारले आणा, आणि मी पुढे आले निघून. तर कसे करत होते मामा पाठीमागं <laughs> कारले आणायला सांगितलं म्हणून हसतात मामा.
हसत्यात ना असं.
Hundred in the square, one two hundred मध्ये नंबर द्यायचे स्क्वेअर मध्ये काय असं काय म्हणू. हा बनवायला लागले दोन मिनिटं.
मामा जरा बाहेर जाऊन आले होते आणि त्यांचा चहा दुपारीच झाला होता. मग मी म्हटलं आता त्यांना विचारून ठेवायचं म्हटलं, तोपर्यंत मामांनी आवाज दिला की चहा बनवा म्हणून. तर मग त्याचीच गडबड सुरू होती. मग आत्ती म्हणल्या मी ठेवते चहा, डाळ वगैरे काय शिजायला टाकायचे ते टाक म्हटलं. म्हटलं थोडंसं डाळ तडका करायचा प्लॅन चालू होता आणि म्हटलं शेपूची भाजीच करूया, कारण दुसरी काही भाजी बनवायला म्हटलं आता संध्याकाळी दोन तीन भाज्या होतात ना, मग संध्याकाळी सरत पण नाही आणि सकाळचं थोडंफार शिल्लक असतं. मग त्याच्यामुळे मग शेपूची भाजी आणि डाळ तडका भात आपलं बनवायचं ठरवलं. म्हणून मग आता इथं लागले होते स्वयंपाकाच्या तयारीला. म्हटलं चला दर सोमवारी तुम्हाला सकाळी फक्त पूजेचा व्हिडिओ पाहायला भेटतो, तर म्हटलं आज तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करूया. आणि त्यात घरची ताजी ताजी जर भाजी आणली अशी आणि ती बनवायची म्हटलं की त्याचा उत्साह काही वेगळाच असतो की नाही. तर हे बघा इथं बघू शकताय तुम्ही. तर पटकन म्हटलं आता बनवून घेऊया, चिरून झालेले. आणि ह्याची एका ताईने मला रेसिपी मागितली होती, तर रेसिपी तुम्हाला ह्याची उद्या पाहायला भेटेल, म्हणजे शेपूची भाजी कशी बनवायची, म्हणजे आम्ही कसं बनवतो त्याचे बरं का. आणि आता सध्या तर तुम्ही व्लॉगच पहा आणि बघू शकता हे बघा भाजी असं अजून शेंगदाण्याचं ह्याच्यामध्ये कूट घालायचं बरं का बारीक करून. तर पटकन इथं बनवून घेतली आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता चला डाळ तडका पण बनवून घेऊया. बनले आता मस्त अशी शेपूची घरची ताजी ताजी भाजी आणि इकडं डाळ बनवली तुरीची, तडका टाकायचा अजून ह्याचा. आत्याबाईंना टेन्शन आहे, मामाला सूप द्यायचंय पालकचं, म्हणते तर लसूण टाकायचं असेल त्याच्यात. सासूबाई मग मी लसूण मगाशी टाकलाय त्याच्यात. आरवचा अभ्यास चालू इकडं आणि इथं पालकाचं सूप मामाला बनवायचं होतं म्हणून शिजताना त्याच्यामध्ये लसूण घातलं. आणि आत्तींना असं वाटलं की लसूण टाकायला मी विसरले. आणि आता त्याच्यानंतर पटकन इथं मग चपाती बनवून घेतली आणि भात शिजत आलता, त्याच्यामुळे आत्तींना म्हटलं तिथंच थांबा आता, कारण मधूनच तवा बंद करावा लागेल ना म्हणून. इकडं रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधायची राहिली होती म्हणून आज बांधून घ्यायची चालू आहे दादाकडनं, है ना असता. <laughs> हा बघू, हा लय आवळू नको हा, तिला विचार किती बांधायचं आहे.
बस का एवढं?
बस का आवळायचं आहे अजून? बस ना अजून बघू असं कर असता, बघू दादा सोड हात. आहा छान झालं आवरून आत्ता किचन. इथं दादानं राखी बांधली होती, त्या धागा कट करायचं चालू आहे. <laughs> चला भाज्याही ठेवायच्यात आम्हाला अजून. कसा वाटला आजचा सोमवारचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. बाय बाय. आहो ए आहो, बाय बाय आत्ती, बाय.